नाही भाऊ, महाराष्ट्रावर महाराष्ट्र करायचंच नाही, हानतेन धरून लय येडे आहेत महाराष्ट्रात.
कोणावरती न्यूज लईच भीती तर तुम्हाला स्वातंत्र्य
बघ कसलं येतं.
नीट छान. हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजामध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आम्ही तुम्हाला मी कालच्या ब्लॉग तुम्ही पाहिला असेल माझा रक्षाबंधनचा, आणि का लेट आला कारण की आम्हाला मध्ये प्रॉब्लेम्स होते ते तुम्हाला सांगितलंच मी त्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला सांगितलं की मी मला उद्या जायचं एक्झामला. तर आज माझी होती एक्झाम तलाट्याची, तर मी देऊन आलेली आहे. आणि सकाळी म्हटलं काही शूट वगैरे करेल, तर एवढी घाई झाली ना, मी एक्झॅक्टली टायमावरती पोहोचलेली आतमध्ये. मी इंटर केलं, बायोमॅट्रिक झाली, लगेच पे लगेच पेपर स्टार्ट झाला आमचा. तर खूप घाई गडबड झाली, पाऊस पण खूप आहे, पूर्ण रस्त्यानं मला पाऊस लागत होता आणि माझं सेंटर खूप लांब होतं इथनं आमच्या घरापासून तरी. तर झालं गडबडीत आलो तर जेवलो तर वगैरे. आणि मावशीन त्या बोलतात चल आपण भीमाशंकरला जाऊ. तर आमच्या इथनं जवळच आहे भीमाशंकर, पण आता किती वेळ लागतो माहिती नाही. आता दीड तरी वाजले. तर आता गेल्याच्यानंतर कधी येतो रिटर्न, म्हणजे किती वेळ लागेल ते पण काही सांगता येत नाही आहे. पण चला जाऊया, तिची इच्छा आहे तर. माझी काही इच्छा नाही आहे जाण्याची, म्हणजे देवाला जाण्याची इच्छा नाही असं नाही आहे, कारण मी सकाळी पण खूप लवकर उठले, त्याच्यानंतर मग हे काम वगैरे, त्याच्यामुळं माझं असंही झालं एकदम. पण आता राय पण म्हणतात की मी खूप दिवस झालो गेलेलो, तर आज जर नाही गेलो तर जाणं पण होणार नाही, श्रावण पण संपत आलेलं आहे, तर तर जाऊया आपण त्यांच्यासोबत. उद्या गेलो असतो, पण उद्या काय ना, उद्या पण माझं हॉस्पिटल वगैरे हे ते चालूच आहे, त्याच्यामुळे काय मला जायला जमणार नाही आहे. तर जातो आम्ही आज. तर बघा तुम्हाला काही दाखवते रस्त्यानं मस्त. आता आमची जर्नी असंच चालत राहणार आहे. दीपक योगेश पण असणार आहेत आमच्यासोबत, काका मावशी साई आणि आम्ही दोघं. मी तर पाठीमागचे झोपून जाणार आहे आता, मी तसं ठरवलं आहे. बघू काय होतंय. तर चला असेच कनेक्ट राहा. आत्ता आम्ही निघालेलो आहोत आणि रायाने मी ट्युनिंग केले, त्यांनी पण व्हाईट कलरचे आणि मी पण, पण काय चांगलंच दिसणार इकडनं ते छान. पाऊस चालू आहे आणि किती वेळ लागेल तुम्हाला तुम्हाला ऑलरेडी आम्हाला लेट झाले निघायला. चला पाऊस दाखवतो, पाऊस बघून घ्या. असा पाऊस चालू आहे आणि मला तिथेच थंडी वाढली आहे. माझं तर कसं व्हायचं काय माहिती आता. हे करत जावा कोणावरती न्यूज
नाही नाही, सरकारवर नाही भाऊ, महाराष्ट्रावर महाराष्ट्र करायचंच नाही, हानतेन धरून लय येडे आहेत महाराष्ट्रात.
लईच भीती तर तुम्हाला स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्य ऐका तुम्हाला कळणारच एक हे म्हण न्यूज चॅनल वाले महाराष्ट्राचं हे एक आधारस्तंभ आहे.
हानते मग कसलं स्वातंत्र्य बितंत्र्य काय नसतं इथं. हा. इथं काय नाही नाही येत असलं. मार खाल्ल्याच्या नंतर काय नसतं स्वातंत्र्य.
मालकाने खाते ना.
तुम्ही घाबरता घाबरत
तुम्हाला बोलायला स्वातंत्र्य आहे तुम्ही.
नाही, पण आपल्याला तसलं करायचं ना, आपल्याला फेक फेक न्यूज करायचं
वैके दादा बरोबर आहे का? ह्याच रोड आहे का?
हाच रोड आहे, चला.
आपल्याला.
मी मला ना खोटं काय, मी खोटंच
बरोबर आहे.
अरे माळेगाववर
न्यूज चॅनल तयार करायचे.
इथं राईट साईडला तलाव
काय
फेक न्यूज, फेक न्यूज पण कॉमेडी.
असून दिसतोय का?
तलाव आहे ना पुढं.
ओके.
आता दिसाय पाहिजे आपण तलावाच्या बरोबर नीट चालू.
हा आहे का तलाव बाजूला आहे ना.
मग त्यामध्ये साईला घ्या कॉमेडीला.
हा, सई सईचं करायची बाबा आमचं.
साईचं दाजीचं चालू द्या.
सईला ना तिकडे बाहेर देशात फिरायला गेला तर एक चॅनल काढायला लावायचं.
वा वा वा, काय व्ह्यू तिथे, काढ की व्ह्यू.
साईडला स्वावलंबी बनवायचे.
अरे व्ह्यू कार्ड हे बघ, तलाव
बरं, आज शुक्रवार आहे,
इकडे दे ना.
तेच
बिलाव डॅम बिम
शनिवार रविवार फुल
नाही तर ना तू
कसं
चालू असतं.
असं
कोणतं धरण आहे?
आज रविवार असता ना तर सगळं चालू असतं.
अगं काच खाली घे.
गेलं ना आता काय.
आता काय करणार आहे ग?
कोणतं तर हे
लय फास्ट चालत
त्याच काम.
आपण
कोणाची
चला बसले का?
मग सांग ऑडियन्सला हाय वगैरे करू.
चला, इकडे जंगलात कोणतं सह्याद्री स्कूल आहे बघ.
बोल ना.
रात्री आपल्याला सवय नाही ना असं जंगलाची.
दाजीचं काढलेले मोठे काढले दाजीचं तर बोल ना. म्हणजे जबू जबे बोल.
जंगलात का बरं असं रोडला तरी ठेवायचं.
ए जबू, माझी जबी बोल ना.
त्यांच्या गावासाठी असेल रे.
स्पेशल असेल काहीतरी ते.
आज जबी बोलत नाही. कुठे बसले आपण? पाठीमागे बसले मस्त.
नाही नाही, पडलं गाडी तर माझी हायेस्ट
सध्या मी झोपेतून उठलेले आहे आणि
नाही,
किती माहिती काय?
सगळेजण
साठ
साठ हाय स्पीड ना.
बडबड करतायत.
साठ साठ आहे. हा, साठच्या वर नाही गेलो मी कधी.
मिनिमम
केस वगैरे विजल.
मी साठच्या वर आजपर्यंत नाही पडली.
मिनिमम दाजी
सातच्या वर नाही, सातच्या वरती जायला पण नाही.
हा,
रेग्युलर रेग्युलर किती मग?
रेग्युलर माझी असती चाळीस, तीस ते चाळीस.
मग साठ लिहिलेले ना का? साठ सेफ्टी जास्त.
हा.
लांब आहे.
मग
आणि इथे आम्ही थांबलेलो आहोत भिमाशंकरमध्ये. खूप ट्रॅफिक होतं आणि दोन ते तीन चार किलोमीटर असा ह्या एकदम जाम लागलेला. म्हणजे तिकडनं गाडी येत नव्हत्या, मग थोड्या थोड्याच येत होत्या. आणि जाणाऱ्या गाड्यांमध्ये असं एकामागं एक सगळं थांबलं होतं. तर आम्ही थोडा वेळ खाली उतरून पाहत होतो किती लांब आहे. आम्ही खूप पुढे गेलो तरी पण होत्या, ते रिटर्न आलो कारण की थोडं एवढं धुकं होतं. जवळून आपली गाडी गेली तरी पण सम कळत नव्हतं. आणि आमचे मोबाईल वगैरे आम्ही गाडीमध्येच ठेवून आलेलो होतो. आम्ही ऑफ डेला गेलो होतो फ्रायडेला आणि एकदम संध्याकाळी सात वाजले होते आम्हाला, तरी पण एवढी गर्दी होती तिथे. जर तुम्ही सोमवारी किंवा रविवारी कधी जाणार असाल आता तर तुम्ही काळजीपूर्वक जा, कारण की खूप जाम म्हणजे खूप असं ही आहे दिसतंय. समोरची गाडी पण आपल्याला काही दिसत नाही तिकडे आल्याच्या नंतर.
इकडे ही इकडे आहे हे आणि तिकडनंच ते एक
इथे पुढे गाडी जाऊन देणार नाही.
दिसला
व्ही I P गाडी आडवं आलेली आहे. सगळं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. सात वाजले तर तरी अजून आमचं दर्शन नाही ना, आमचं पिटुकलं.
ते त्यांनी जाम.
आणि खूप वेळानंतर आम्हाला एकदम अंधार पडल्याच्या नंतर आम्हाला पार्किंगमध्ये जागा भेटली, पार्किंग नंबर एकमध्ये. आणि तिथून आम्ही खाली उतरून चालत जाण्याचा प्रयत्न केला. तिथून अडीच किलोमीटर मंदिर होतं, पण तिथे आम्हाला एक छोटीवाल्या बस दिसल्या, ह्या आपल्याला नेऊन सोडत होत्या मंदिरापर्यंत. तर मग त्यांना पर पर्सन वीस रुपये घेतले आणि आम्हाला नेऊन सोडलं. तिथून पुढे काय गाडी गाडी आणि फायनली आम्ही मंदिराच्या जवळ पोहोचलेलो. खूप पाऊस होता, धुकं पण होतं आणि तिथे काही एवढी गर्दी दिसत नव्हती, पण खाली असेल मे बी लाईन वगैरे ला दर्शनाची.
<laughs> आता नाही पाऊस. गरमागरमे भजे पाहून रायाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे, तरी पण काय.
नंतर भाजीवर ताव मारू.
आणि नंतर गरमागरम भज्यावरती ताव मारू.
माझी माझं म्हणणं नाही, साईचं म्हणणं आहे.
सगळं साईवरती घालायचं असतं आणि रायाला खायचं असतं.
मॅगी मॅगीचा धंदा बघ, कसल्या मॅगी लावल्यात.
हम्म?
मॅगीचा धंदा बघ, सगळ्या मॅगीच मॅगी.
वातावरण
लाईन.
लय ना काही तुमचं असेल हे कमानीत आहे आता शिकते लय ना अजून खाली असते. सो आठ वाजता आमचं दर्शन झालेलं, आम्ही पास काढला होता त्याच्यामुळे आणि आरतीमुळे आम्ही थोडा वेळ आतमध्ये थांबलेलो. तर नंतर काही आम्हाला वेळ भेटला नाही, तिकडे जेवून वगैरे आलो. रात्री आम्हाला बारा वाजले घरी यायला. तर ब्लॉगचं काही एंड केलेलं नाही आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा.